अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे कार्तिक महिन्याचे महत्त्व, कार्तिक महिन्यातील विशेष उपाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक मास पुण्यसंग्रहाचा महिना. आता आपण सर्व महिन्यात श्रेष्ठ असलेला महिना म्हणजे कार्तिक महिना याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. या महिन्यात श्री विष्णू, श्रीराम, श्रीकृष्ण, विठ्ठल, शिवशंभू या देवांच्या विविध प्रकारे उपासना करतात. दिवाळी, तुळशीचं लग्न, दीपोत्सव, वैकुंठ चतुर्दशी, परस्परांच्या दैवतांना प्राणिपात करण्याचा त्रिपुरारी पौर्णिमा हे दिवस कार्तिकात साजरे होतात. कार्तिक स्नानाचेही अपार महत्त्व आहे. बलिप्रतिपदेने सुरू होणाऱ्या या महिन्यातल्या जवळजवळ प्रत्येक दिवसाला कोणते ना कोणते धार्मिक महत्त्व लाभलेले आहे. अशा या महिन्यात घेतलेले कोणतेही साधेसे व्रतही दुर्बल असे फळ देऊन जाते. साधक आणि उपासकांसाठी तर हा महिना उपासनेचे विशेष फल देणारा आहे. कार्तिक कौतुकाच्या बहुतेक कथा श्री विष्णू आणि श्रीकृष्ण यांच्याशी जोडलेल्या आहेत. आषाढ शुद्ध एकादशीला क्षीरसागरात झोपी गेलेले श्री विष्णू कार्तिक शुद्ध एकादशीला जागे होतात आणि चातुर्मास संपतो या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न करता येते आणि त्यानंतर लग्नाचे मुहूर्त सुरू होतात. म्हणून हा कार्तिक महिना विशेष महत्त्वाचा. सत्यभामेने श्रीकृष्णाला कार्तिकाची महती विचारली असता श्रीकृष्णाने तिला मत्स्य अवताराची कथा सांगितली. त्यानुसार शंखासुराने वेदांचे हरण करून ते सप्तसागरात दडवून ठेवले. वेदांची सुटका करण्यासाठी आणि शंखासुराचा विनाश करण्यासाठी श्री विष्णूंनी मत्स्य अवतार धारण केला, तो कार्तिकी एकादशीच्या दिवशी. मात्र सर्वात लडीवार आणि तितकीच अर्थगर्भ अशी कथा आहे. श्रीकृष्ण आणि बलरामांच्या खोड्यांनी सारे गोकुळ त्रस्त झाले असूनही यशोदेने या दोघांना कधीच शिक्षा केलेली नाही. एकदा मात्र लोणी चोरल्याबद्दल तिने त्याला उखळाला बांधून ठेवले होते. लहान दोरखंड पुरेना, तेव्हा मोठा दोरखंड घेऊन तिने आपले प्रयत्न सुरूच ठेवले. अखेरीस श्रीकृष्ण बांधला गेला. किती विलक्षण आहे पहा. साक्षात परमात्मा स्वरूप असे ज्यांचे वर्णन तो जन्मताच केले गेले. पहिली पावले टाकण्याआधीच ज्याने विक्राळ अशा पूतनेचा वध केला, अशा जगदीश्वर अनिरुद्ध श्रीकृष्ण यशोदामातेच्या हाती साध्याशा दोरखंडाने बांधला गेला.
भारतीय अध्यात्माने या कथेचा सूक्ष्मतर अन्वय लावला आहे. सर्वसाक्षी परमेश्वराने माणसाचे हे बंधन मानले, स्वीकारले आणि जणू हा संकेत दिला की प्रेमाचा अधिकार भगवंताला सर्वस्वी मान्य असून तो केवळ त्या नाजूक बंधनातच बांधला जाऊ शकतो. या कथेमुळे श्रीकृष्णाला दामोदर हे नाव मिळाले आणि हा प्रसंग घडला तो कार्तिकातच. म्हणून कार्तिक मास हा कृष्णभक्तांसाठी दामोदर मास ठरला. साहजिकच या महिन्यात मुकुंदाला प्रसन्न करण्यासाठी यथामती यथाशक्ती प्रयत्न केले जातात. त्याची सखी असलेल्या राधेचीही आराधना केली जाते. संपूर्ण भारतात, विशेषतः उत्तरेत या काळात भगवद्गीतेला बहर आलेला असतो. विविध प्रकारच्या पूजा, धार्मिक धर्म, नेमनियम संपूर्ण महिनाभर सुरू राहतात. यांना कार्तिक व्रत असे म्हटले जाते. हे व्रत अनुसरताना कोणते नियम पाळावेत याचे उल्लेख कार्तिक पुराणात आहेत. अनेक ठिकाणी या महिन्यात काकड आरतीही केली जाते. काकडा भल्या पहाटे केल्या जात असल्यामुळे वातावरणातील प्रसन्न शांतता, सौम्य आवाजात म्हटली जाणारी पदं, हलकेच वाजणारी घंटा, देवाच्या चेहऱ्यावर पडलेला ज्योतीचा प्रकाश, उदबत्त्यांचा गंध असा या पंचेंद्रियांना तृप्त करणारा अनुभव ठरतो. भक्तिभाव व्यक्त करणारे घरगुती शब्द लहान बाळांना जागं करताना आईच्या स्वरात आपसूकच येणाऱ्या मायेने म्हणले जातात. आपल्या डोळ्यादेखत आपला देव जागा होतो आहे, ही भावना खरोखरच मनात उमटते. एवढ्या पहाटे कार्तिकातल्या गारव्यात होणाऱ्या काकड्याला बहुधा निव्वळ उपचारादाखल येणारे भाविक नसतात. ज्यांना याची खरोखर गोडी असेल अशी मोजकीच मंडळी मात्र काकड्याला आवर्जून हजर राहतात. दैनंदिन कार्याखेरीज कार्तिक सोमवार, कालाष्टमी, कुष्मांड नवमी, अक्षय नवमी, प्रबोधिनी एकादशी, वैकुंठ चतुर्दशी, व्यासपूजा, कार्तिक पौर्णिमा, देवदिवाळी, तुळशीविवाह असे अनेक महत्त्वाचे दिवस कार्तिकात येतात. त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी शंकराने उन्मत्त अशा त्रिपुरासुराचा वध केला. आणि त्याच्या जाचातून त्रैलोक्य मुक्त केले. मृत्युसमयी त्रिपुरासुराच्या शरीरातून ज्योतिस्वरूप प्राण बाहेर पडला आणि शिवशंकरामध्ये विलीन झाला. त्याचं प्रतीक म्हणून या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. अतिशय देखण्या अशा गंगा महोत्सव आणि मनोरम असे गंगेतील दीपदानही याच दिवशी पार पडते. या महिन्याचे विशेष म्हणजे दिनचर्येपासून पूजा-अर्चनेपर्यंत प्रत्येक कृतीला भगवंताचे अधिष्ठान जाणीवपूर्वक द्यावयाचे असल्याने या सत्कर्माचेही जीवाला बंधन होत नाही. त्यामुळे पुनर्जन्मासाठी बंधनकारक ठरणाऱ्या सर्व चांगल्या वाईट कर्मापासून मुक्ती देणारा हा महिना खरोखरीच पुण्यानां परमं पुण्यं पावनानांच पावनम्. आहे असं मानलं जातं. भक्तवत्सलाने परिपूर्ण असा हा महिना भाविक मनासाठी क्षणोक्षणी पर्वणी साधणारा भासल्यास नवल नाही.
कार्तिक महिन्यात विशेष उपाय. तुळशीच्या 11 पानांचे हे 3 उपाय, दूर होईल तुमचे दुर्भाग्य. कार्तिक महिन्यात व्रत, पूजा आणि स्नान करण्याचे हिंदू धर्मात खास महत्त्व असतं. कार्तिक महिन्याला सर्वात पवित्र महिना मानला जातो. कार्तिक महिन्यात तुळशी पूजेचे महत्त्व अधिकच वाढून जातं. या महिन्यात शालिग्राम आणि तुळशी विवाह देखील होतो. बरेच प्रयत्न केल्यानंतर देखील तुम्हाला कुठल्याही कामात यश मिळत नाही, दुर्भाग्य काही केल्या तुमचा पिच्छा सोडत नसेल तर कार्तिक महिन्यात तुळशीच्या पानांचा उपाय केल्याने लक्ष्मी आणि धनकुबेराची कृपा प्राप्त होते. तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. तर जाणून घेऊया या उपायाबद्दल. नोकरी मिळवणे, व्यवसायात प्रगती करण्यासाठी गुरुवारी तुळशीचे झाड पिवळ्या कपड्यात बांधून ऑफिस किंवा दुकानात ठेवा. असे केल्याने तुमच्या व्यवसायात वाढ होईल आणि नोकरीत प्रमोशन देखील मिळेल. कार्तिक महिन्यात घरात तुळशीचे रोप लावावे. तसेच श्रीहरी नारायणाचे चित्र किंवा प्रतिमा घरात ठेवावी आणि या फोटोला तुळशीचे 11 पान बांधून घ्यावे. असे केल्याने घरात कधीही संपत्तीची कमी येत नाही. धनलाभ मिळवण्यासाठी सकाळी उठून तुळशीचे एकूण 11 पान तोडावे. या पानांना तोडण्या अगोदर तुळशीला हात जोडून क्षमा मागावी आणि नंतर ते तोडावे. घरातील त्या भांड्यामध्ये ठेवावे जेथे तुम्ही कणिक ठेवता. या कणकेचा प्रयोग केल्याने काही दिवसांमध्ये तुम्हाला घरात बदल दिसू लागेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, दत्त जयंती जवळ येत आहे. पुण्यसंचयासाठी दत्तनामात रहा. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.